रेडी का? शिंदे साहेब, आज साधारण पहाटे दीडच्या आसपास नवी मुंबईमध्ये एक एफ आय आर दाखल झालेला आहे. त्याच्यामध्ये नवी मुंबई ए पी एम सीचे पंचवीस संचालक आहेत. चोवीस नंबरवर नाव आहे ते म्हणजे आमदार शशीकांत शिंदे, जे आता सातारा लोकसभेचे उमेदवार आहेत. ही दुसरी एफ आय आर आहे. काय सांगाल आपण?
मी अजून ती काय पाहिली नाही. पाहिल्यानंतर मी बघतो नक्की कुठल्या गोष्टीमध्ये एफ आय आर झाली. पण मध्ये मी तुम्हाला सगळ्यांना सांगितलं होतं की कोर्टाचे निर्देश आहेत जे माजी मुख्यमंत्री आदरणीय पृथ्वीराज चव्हाण साहेबांनी जे मार्केट कमिटीचा घोटाळा बाहेर काढला होता, त्या घोटाळ्यामध्ये हायकोर्टाचे निर्देश बारा तारखेला बारा एप्रिलला हायकोर्टाने निर्देश झाले होते, त्यानुसार झाली का ते पाहावं लागेल. तर आम्हाला त्याबद्दल अजून तरी काही अधिकृत माहिती नाही.
मी आपणास थोडक्यात माहिती देतो की कलम जी आहे ती चारशे नऊ, चारशे वीस, चौतीस अशी कलम आहेत आणि चारशे नऊ कलम हे लोकसेवकाचा अपहार, ह्याच्यामध्ये नॉन बेलेबल कलम लावलेला आहे. या बाबतीत तुम्ही काय सांगाल? आता एक पत्रकार म्हणून मी तुम्हाला मी स्वतः माहिती देतोय आपल्याला.
मी तुम्हाला सांगितलं हे दोन हजार तेरा चौदाचं प्रकरण आहे. या प्रकरणामध्ये सुमारे चार हजार कोटीचा घोटाळा झालेला आहे. त्यांनी आणि त्यांच्या कुटुंबियांनी चांगले मार्केटचे पंचेचाळीस गाळे हे स्वतःच्या नावावरती एक लाख रुपये ते गाळा, जो शेतकऱ्यांच्या मुलं मुंबईला गेल्यानंतर त्यांना राहण्यासाठीचं जे हॉस्टेल आहे ते बांधण्यासाठीची जागा होती किंवा ती इमारत होती, किंवा शेतकरी तिथं माल विकायला गेल्यानंतर राहण्यासाठीचं जे हॉस्टेल आहे त्या हॉस्टेलच्या इमारतीचे हे गाळे ह्यांनी लाटलेले आहेत.
साधारण किती काय आहे?
चारशे सहासष्ट गाळ्याचा हा अफवार आहे आणि याची किंमत फार नाममात्र दाखवलेली आहे. हे शेतकऱ्यांची पण लय लूट आहे, साम गोरगरीब सामान्यांची लय लूट आहे आणि शासनाची फार मोठी फसवणूक झाली.
शिंदे साहेब, आपण वारंवार म्हणत होता फरार आरोपी, फरार आरोपी, आणि हा फरार आरोपीला उमेदवार केलेला आहे. म्हणजे तुम्हाला एक एका अंदाजाने माहित होतं का की ही मोठी कारवाई होऊ शकते म्हणून?
म्हणूनच मी बारा तारखेला सांगितलं, ज्या वेळेला मला हायकोर्टाच्या वेबसाईटवरती जे त्यांच्या विरुद्धचं जे सायटेशन आलं ते आम्ही वाचलं आणि ते वाचल्यानंतर आमच्या लक्षात आलं की हायकोर्टानं बारा एप्रिल रोजी संपूर्ण त्यांचं कवच कुंडल काढून टाकलेलं आहे. मग मी त्यावेळेला तेरा चौदा तारखेला आपल्याशी प्रेस घेतली आणि त्यावेळेला सांगितलं हा फरार आरोपी हा पवार साहेबांनी महाविकास आघाडीतून साताऱ्याला दिलेला आहे. चव्हाण साहेबांच्या विचाराचा हा जिल्हा आणि या जिल्ह्यामध्ये असे गुंडगिरी प्रवृत्तीचे आणि त्यातल्या त्या शेतकऱ्यांच्या आयुष्याशी निगडीत असणाऱ्या हे शेतकऱ्यांना लुटला गेलंय, अशा पद्धतीची भावना आज सामान्य माणसांच्यात झालेली आहे.
आता ऐन इलेक्शनमध्ये जर अटक झाली तर ह्याचा फार मोठा परिणाम होऊ शकतो.
हे बघा, अटक होणं नाही होणं हे कायदा बघेल, पण ते काय फार महत्वाचं नाही.
एक एक मिनिट की
त्यांना अटक करू पण नाही मला वाटतंय. पण एक महत्वाची गोष्ट वाटतंय की त्यांनी सुद्धा जर यशवंत विचाराच्या जागेवरती जर राहायचं असेल तर हे जे काय अपार केलेले जे पैसे आहेत, किंवा मी पहिल्यापासून सांगत असतो, अपार केलेले जे फ्लॅट्स आहेत किंवा अपार केलेले जे गाळे आहेत, हे जे त्यांनी घेतलेले आहेत, आज तुम्ही यशवंतराव चव्हाण साहेबांच्या जिल्ह्याचे प्रतिनिधित्व करता, तर त्यांनी एक दोन दिवसात माघारी दिले पाहिजेत. त्यांना अटक व्हावी असं कोणाची इच्छा नाहीये, पण जे शेतकऱ्यांसाठीच हे शेतकऱ्यांना त्यांनी मोठ्या मनानं माघारी दिलं पाहिजे, ही आमची इच्छा आहे.
ठीक
अटक होणं हा भावनिक मुद्दा आहे असं करून त्यांचा विषय सुरू आहे.
अटक हा प्रश्नच येत नाही, म्हणजे आमचा त्याच्याशी काही संबंध नाहीये. आमचा कन्सर्न एकच आहे की त्या लोकांनी जे चोरलेले आहेत शासनाचे किंवा गोरगरीब शेतकऱ्यांचे पैसे, हे साधारण चार हजार कोटी रुपये आहेत, ते त्यांच्याकडे आहेत, त्यांनी ते माघारी द्यावेत, एवढीच आमची इच्छा आहे.
ठीक.
माझं हे सोडेल, काय सोडेल,
मागे जा.
पुढे दाखवा, पुढे दाखवा, म्हणजे आम्हाला
उमेदवारी.
उमेदवारी अर्ज भरणार नाही.
परत लागणार नाही.
हे बघा, शॉप नंबर सी पंचवीस, मॅफको मार्केट यार्ड, तुर्भे, नवी मुंबई, सेक्टर अठ्ठावीस, वाणिज्यिक इमारत, बरोबर. किती? तीनशे स्क्वेअर फूट, तीनशे स्क्वेअर फूट, बरोबर. किंमत तीन लाख अठ्ठावीस हजार पाचशे साठ. महेश शिंदे कधीही खोटं बोलत नाही, हे सत्य आहे, समोर ट्रान्सपरंट आहे. याच्या पुढची एक गोष्ट सांगतो तुम्हाला, म्हणजे आश्चर्य वाटेल सगळ्यांना, हे माणूस खोटं किती बोलतो. फोर्ड एंडेवर गाडी केवढ्याला मिळते?
चाळीस पन्नास लाखाच्या आसपास,
काय किंमत लावल्या?
पाच लाख रुपये.
सगळ्या महाराष्ट्रातल्या युवकांना द्या फोर्ड एंडेवर गाडी. ह्या नेत्याला पाच लाख
हे एफ डी ॲफिडेविट आहे का?
हा शपथपत्रात दिलेला आहे. पुढची गोष्ट
शून्य शून्य राहिला का काय?
विचारा ना प्रश्न.
हो ना.
टोयोटा फॉर्च्युनर नवीन गाडी आहे, काय एकवीस लाख, त्यावेळेला किंमत होती चाळीस लाख रुपये, एकवीस लाख.
एकवीस लाख
वरचे पैसे कॅश मधले या घोटाळ्यातले दिलेत का? ॲफिडेव्हिट तुमच्या समोर आहे. मी शपथपूर्वक सांगतो की सातारा लोकसभा मतदारसंघातून उमेदवाराने निवडणूक निर्णय नाम शपथपत्र शपथेवर नमूद करतो, which is notarized by a notary. If you want, you can take it.
नाही आहे माझ्याकडे ते.